Hello hello check check hello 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 hello. हा, या ठिकाणी पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहीर राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. हा, खरं सांगायचं मित्रांनो, स्टॅच्यू, हाताची घडी आणि तोंडा बोट घ्या सगळ्यांनी, तुमचा चालू राहू द्या. खरं सांगायचं मित्रांनो, आपल्या ते बाबू आणि लोकांचा कार्टा नको है ना, पण बुवाना झोंबला माझा वार अगदी झोंबलाय ना, नाही तर रेडा हिसकाने लय काढतो, पण आज रेड्याची शेपटी मी आवडले श्या बघा. हो, रेड्याची खंडा मी आवडलेत आज, नाहीतर हो. पण बघा बुवाना झोंबला आज माझा वार चांगलाच अगदी. आणि बुवा मगाशी बोलून गेले, शेवटच्या विषयात बुवा म्हणतात, कशाला म्हणतात तापताव. बुवा आज तुम्हीच तापलं वय जोरात, कारण तुम्हाला झोंबलाय माझा वार चांगला. आणि म्हणून असू द्या बुवा. आयोजक किती मिनिटं आहे तो कुठं? बरं ठीक आहे, मी संपवतो लवकर, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. हो, पण आलेल्या लोकांचं पैसे जरा वसूल करतो है ना, म्हणजे मला पण जरा बरा वाटेल. आणि म्हणून बघा, बुवानी सुंदर बारी केली, पण बुवा सांगून गेलं जाताना, राजेश बुवा हाऊ करीन ताऊ करीन, आगावगिरी करायची नाही. तुम्ही काय 12 महिन्याचा काय हो बुवा? माझ्या समोर म्हणतात आगावगिरी करायची नाही, कपडे शाप फाडीन. तुम्हाला माहिती आहे माझा अंदाज चांगला बुवा. आपली झलक बुवा बाकीच्या बुवांपेक्षा लय वेगळी आहे. असा करीन आणि तसा करीन, अरे मेल्या तुला एक गाणं जर ताला सुरात गाता येत नाही. त्यांच्या संगीतकारांनी मला सांगावं, अजितदादा असतील, अमोलदादा असतील, लांबोरे बुवानी जी मधली मधली गाणी जर स्केलला गायली नसतील ना तर माझ्याकडनं 500 रुपयाचं बक्षीस घेऊन जा. अरे मेल्यानं तुम्हाला धड गाणं गाता येत नाही ताला सुरात आणि तुम्ही असा करीन आणि तसा करीन. दुसरा विषय बुवानी बघा, बुवा म्हणतात की मागणा फुडून मी जो मागणा भाजलोय तो म्हणतात ह्यांनी माझा टंबरेल ठेवली ना, टंबरेल. एवढा येडा माणूस आधी टंबरेल घेतात आणि नंतर पांडुरंगाचं स्तवन गातात. MPSC. अरे मेलं वारी करणार वाद्यास कौलं बुवा, तुम्हाला द्या ना, तुम्हाला मला 4 काय 10 शिव्या द्या बुवा, तुम्हाला 10 द्या, कारण तुम्हाला लय झोमलाय माझा आज वार बुवा. तुम्हाला मला शिव्या द्यायच्यात ना, देवाचं नाव घ्या ना बुवा. बुवा म्हणतात टमरेल मेल्या मी तुला माझा चिंपाट पण धरायला ठेवायचो नाही, टमरेल लय नाव राहिलं बुवा, माझा चिंपाट माझी धुवायला पण मी तुम्हाला ठेवायचो नाही, लक्षात घ्या. दुसरा विषय असा, मी मगाशी म्हटलं की बुवा ताला सुरात नाहीच आहे है ना, बुवा जोरात पण नाहीत आणि बुवा सुरात पण नाही. म्हणून बघा बुवा मध्ये मध्ये बुवांचे व्हिडिओ यायचे इंस्टाग्रामवरती. गावाला गेल्यावर बुवा लग्नाची आणि गाण्याची गाणी लय भारी बोलतात. बघा तुम्ही ऐका, बुवा लग्नाची गाणी लय भारी बोलतात. बुवा एक तुम्हाला माझं सांगणं आहे आणि बसलेल्यांमध्ये पण माझ्या रसिक प्रेक्षकांना माझं सांगणं आहे, बघा जर यंदा कुणाचा कर्तव्य असेल, हे माझ्यात पण काय काय हाय वाहिनावर त्यांचा यंदा होईल, पण माझं सांगणं आहे तुम्हाला, जर कुणाचा यंदा कर्तव्य असेल तर लग्नाची गाणी गायला आपल्याकडे माणूस फुकट आहे. हो, काय टेन्शन घ्यायचं नाही. अगदी वाडा वडिलांची गाणी त्यांना माहिती आहे सगळी. गाण्याची म्हणू नका, लग्नाची म्हणू नका, 500 रुपयाची मजुरी जरी 300 रुपये दिली तरी 200 रुपये डिस्काउंट मिळेल. माणूस तयार आहे आपल्याकडे. आणि म्हणून बघा लांबोरे बुवा, तुम्ही जे बोलून गेलो ना हाव आणि ताव, तुमचा याड कसा शब्द काढतो बघा बुवा जाता जाता. आणि म्हणून पहिला विषय म्हणायचा आहे काय बघा, तत्पूर्वी बुवानी स्तवन गायली है ना, बुवानी स्तवन गायली, बुवा स्तवन बुवांची होती. बुवा सुरुवातीला व्हावलं स्तवन गाताना, नंतर आलं जरा पाखरा अरे आझाद केलं तुला. नंतर आलं सुरू, पण आधी व्हावलं वा. आधीच असं आहे की प्रेम वर वर लग तुझ, आता मन भरलं ग तुझ. अग प्रेम वर वर लग तुझ, आता मन भरलं ग तुझ. मग गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. अग गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला. म्हणून सांगतो, अय MPSC तुम्ही बुवा निश्चित शैक्षणिक क्षेत्रात माझ्यापेक्षा मोठेच आहात, पण माझ्या कलेत बुवा, माझ्या कलेत बुवा तुमच्या खांद्याला खांदा लावायची बुवा माझी तयारी आहे. बुवा म्हणतात आगावगिरी माझ्यासमोर करायची नाही, मी तुम्हाला धूप पण घालत नाही बुवा, खरं सांगतो तुम्हाला, मी तुम्हाला धूप घालत. पांडुरंग हरी पहिला विषय बघा बुवा, तुम्हाला बुवा दादा फक्त मुकडे गाणार, बुवाला बुवाला लय झोमलाय माझा वार, आणि जाता जाता बुवाला कसा झोमवतो बघा. म्हणून बघा हा की झाला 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 तुला अभिमान झाला. बघा मित्रांनो, अरे झाला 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 तुला अभिमान झाला, हा तो झाला या तुझ्या मतान. बघा विषय असा आहे प्रवीण दादा, विषय असा आहे, बलाढ्य ताकदीचा भीम, भीमाला ताकदीचा होतो गर्व, म्हणतो माझ्यासारखा ताकदवार कोणच नाही बुवासारखा. बुवाला वाटतो मीच तेवढा मोठा शाना, तुझा याड कसा काढतो बक्षा. भीमाला गर्व झाला ताकदीचा, म्हणतो माझ्यासारखा ताकदवान कोण नाही. म्हणून मारुतीराया म्हाताऱ्या वांदराचं रूप घेऊन बसतो वाटे शेपटी आडवी टाकून, बरोबर ना? आणि मग पुढे काय होतं बुवा ते ऐका. अरे झाला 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 तुला अभिमान झाला, कुणाला? भीमाला. तो झाला या तुझ्या मतान, मग गर्व केला गाड्या तू स्वतःन. त्याला गर्व झाला है ना, गर्व झाला ताकदीचा त्याला, गर्व केला गाड्या तू स्वतःन, माता हलवत बस दोन हातान. गर्व केला गाड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान.
गर्व केल्या गड्या तू स्वतःन, हात हलवत बस दोन हातान. गर्व केल्या गड्या तू स्वतःन, हात हलवत बस दोन हातान.
अरे झाला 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 तुला अभिमान झाला, ए झाला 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 तुला अभिमान झाला, तो झाला या तुझ्या मतान. गर्व केला गाड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान.
गर्व केला गड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान. गर्व केला गड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान. गर्व केला गड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान.
हा दुसरा मुद्दा असा, आजच्या कार्यक्रमाला मित्रांनो झिमन बुवांचे बंधू सुयोग दादा झिमन देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. मानाचा मुजरा करतो. माझे बंधू आज कुणाल दादा खाली या ठिकाणी आज मला माझ्या भोवरीमध्ये बसले, मानाचा मुजरा करतो. दुसरा विषय असा बघा, हा बुवा बुवा लोकांना सांगतो, म्हणजे मी हसतो लोकांना आणि शंभूड आहे बुवांच्या नाकाला. बुवा लोकांना सांगतात काहीतरी नवीन द्या. बुवा आजचा मुंबई रंगमंचावरचा पाचवा कार्यक्रम करतोय. प्रत्येक कार्यक्रमाला युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही ऐका, राजेश बुवाची गाणी नवीन आहेत. काय कुणाल दादा, काय हो झिमन बुवांचे बंधू, आजचा बुवा पाचवा कार्यक्रम करतोय पण गाणी लोकांना नवीन देतोय. गेलो तुम्ही काय करता हो? गेल्या वर्षी आपला कदम आणि पदमच तुमचा चालू आहे, तो बदला ना. बुवांचा आलाप एक, बुवांचा श्लोक एक, तुमच्याकडे काय दुसरा काय नाही का हो? राहिला विषय बघा दुसरा असा, बुवानी बघा, बुवा म्हणतात बुवानी माझ्या गवळणीची कटिंग दिली. बघा मित्रांनो, महत्वाचा विषय आहे आणि हा जर पटला माझा विषय तर निश्चित टाळ्या वाजवा, नाही वाजवल्या तुमच्या जबरदस्ती. मी माझी गवळण गायली. माझ्या गवळणीचा विषय मित्रांनो असा होता की राधा कानाला सांगते, रात्रंदिवस आमच्या घरी चोऱ्या माऱ्या करतोय, मग त्याची तक्रार मी तुझ्या आईकडे सांगते, बरोबर आहे ना? आईला सांगून सुद्धा तू तुझ्या चोऱ्या करणं थांबवत नाहीस, मग तुला करायचं काय? बुवा म्हणतो स्त्रीची म्हणतात बाजू म्हणतात, तुम्ही म्हणता आई स्वतःची घातली. मित्रांनो काना काय बिन आयशीचा होता काय हो? जर पटलं तर टाळ्या वाजवा, जबरदस्ती. काना बिन आयशीचा होता काय? माझा विषय कसा होता की तुझ्यातलं आणि माझ्यातलं जे भांडण आहे ते मिटवण्यासाठी वारंवार आई का घालतोय मधी तुझी, बरोबर ना? हाच माझा विषय होता. बुवा म्हणतात त्यांनी स्वतःचीच घातली. बुवा काना बिन आयशीचा नव्हता, दोन दोन आयांचा पोरगा होता तो. देवकी पण होती आणि यशोदा पण होती. आणि मेला गाणार ओ MPSC म्हणून तुम्हाला सांगितलं, तुमचा अभ्यास बुवा शक्तितुऱ्यातला लय कमी आहे. मी माझी गवण गायली, ती चाल अशी होती, साऱ्या नोटीत नोट बघा उठून दिसते शंभराची निळी. आणि हे मरताई, हे मरताई मेलं येड माझ्या गवणीची कटिंग देत आहे, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात. तुझ्या कानात काय मेला हुंदीर मुतला काय ना? मी माझी गवण गायली, साऱ्या नोटीत नोट बघा उठून दिसते शंभराची निळी. काय राजदा? आणि बुवा कटिंग देत आहे बघा, अतिशाना बुवा. यांचा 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 हे गेल्या वर्षीपर्यंत फेटा बांधायचं, यांचा टोपीवाला आहे. पण बुवा त्या टोपी खालचा जो मेंदू आहे ना तो जरा बारीक पण वापरा. आणि बुवानी कटिंग दिली माझी, त्या कटिंगची चाल त्यांची होती अशी, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात. म्हणजे म्हणजे बुवाना माझी कटिंग द्यायला जमलीच नाही. बुवा म्हणतात मी आई निजवली, हे म्हणतात तुझी सासू निजव, तुम्हाला कोण निजवायचे ते निजवा, मग माझा काय कमी होत नाही बुवा. दुसरा विषय बुवा परत म्हणतात मी हे मला म्हणतात की मी नाचाय, मला दोन पोराय, आणि म्हणताय तुमची प्रॉपर्टी माझ्याकडे द्या. बुवा मी अजून ताट आहे हो.
जशी दोन तुम्हाला आहेत तशी बुवा दोन मला पण आहेत बुवा, लक्षात ठेवा. आणि मी बुवा तुम्हाला नाचा बोललोय ना, नाचा, त्याच्यावरती अजून अभ्यास करा बुवा. कारण मी बाजू मांडतोय आदिमायेची, मी राधेची बाजू मांडतोय, मग माझ्या बारीमध्ये मी कसंही नाचेन बुवा. पण मी तुम्हाला नाचा का म्हटलं बुवा, चार वेळा माझ्यासोबत आहो, चारी वेळेला आज तुम्हाला जो माझा झोंबलाय ना बुवा, तुमचे कपडे मीच फाडणार. तुम्ही आज लिहून ठेवा बुवा तुमच्या चोपडीवर, कुठं तुमच्या चोपडी. म्हणून बघा दुसरा विषय कसा गातोय बघा मित्रांनो, मी वैयक्तिक कोणाच्या नाही गोतीवर बोलणार नाही, जातीवर बोलणार नाही, नावावर बोलणार. माझा विषय कसा आहे बघा, कुणीही मनाला वाटून घेऊ नका बुवा, तुम्हाला लय झोंबलाय आज, तुम्ही पण मनाला काय वाटून घेऊ नका, नाही तर मग अशी म्हटलंय काली चोच लाल होईल तुमची. म्हणून बघा, अरे नाही होणार माफ तू केलेलं पाप, नाही होणार माफ तू केलेलं पाप, अरे तुझ्या सारख्या पापी नराला मग काय विचारते आपल्या वराला. ऐका अहो, काय विचारते आपल्या वराला, आणलं कुठून या धनघराला. बघा अहो, ती विचारते आपल्या वराला, आणलं कुठून या धनगराला. वाल्या कोळ्याची बायको, वाल्या कोळ्या सात रांजण भरून पाप करतो है ना, बायका पूर्ण विचारला जातो, म्हणतो मी जे पाप केलंय त्यात तुम्ही माझे भागीदारी व्हाल का? वाल्या कोळ्याची बायको म्हणते तुम्ही जे पाप केलं, वाल्या कोळ्याची बायको पोर म्हणतात तुम्ही जे पाप केलं त्याची आम्ही भागीदारी होणार. तुम्ही हे धन बुवा, वाल्या कोळ्याची बायको म्हणते तुम्ही हे धन जे घराला आणलं, जे घरात आणलं ते तुम्ही कुठून आणलं, कसं आणलं, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं. एवढाच बुवा तुम्हाला आरपार लागेल माझा ठोका कसा बघा. हा म्हणून बोललो ना, मागणं पुढणं तुम्हाला सगळीकडनं झोंबल. म्हणून नाही होणार माफ तू केलेलं पाप, नाही होणार माफ तू केलेलं पाप, तुझ्या सारख्या पापी नराला. काही विचारते आपल्या वराला, विचारते आपल्या वराला, आणलं कुठून या धनगराला, विचारते आपल्या वराला, कुठून आणलं या धनगराला.
विचारते आपल्या वराला कुठून आणलं धनगराला, विचारते आपल्या वराला कुठून आणलं या धनगराला.
नाही होणार माफ तू केलेलं पाप, नाही होणार माफ तू केलेलं पाप, तुझ्या सारख्या पापी नराला.
विचारते आपल्या वराला कुठून आणलं या धनगराला, विचारते आपल्या वराला कुठून आणलं या विचारते आपल्या वराला कुठून आणलं या धनगराला, विचारते आपल्या वराला कुठून आणलं या धनगराला.
दुसरा विषय, बुवाने जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, बुवा तुम्ही गेल्या वर्षी पण नापास झाला, याही वर्षी बुवा तुमचा पत्ता कट. तुम्ही दिलेल्या माझ्या प्रश्नाचं उत्तर बुवा हे चुकलेलं आहे. दादा अजून किती मिनिटं बाकी आहेत? किती? 8. लावतो वाट, थांबा जरा व्हायचं. आणि म्हणून बुवा अजून तुम्हाला सांगतो, अभ्यास करा, अजून घासा थोडी माझ्या विषयाचं बुवा उत्तर शोधायला. तुमचा जो विषय आहे बुवा, गेल्या वर्षी बुवांचा विषय नवीन होता आणि मला वाटतं या वर्षी परत बुवांचा विषय वेगळा आहे. बुवा आपला पहिल्यांदा त्या सीझन मधला कार्यक्रम आहे. निश्चित बुवा इथून पुढे आपले कार्यक्रम अजून होणार आहेत बुवा. ज्या ज्यावेळी बुवा तुमचा आणि माझा कार्यक्रम लागेल निश्चित बुवा तुमचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. पण आज बुवा माझ्याकडे तुमचं उत्तर नाही आहे. आणि म्हणून बुवाने त्यांची गवळण गायली. मला असं वाटलं की बुवानी माझ्या गवळणीची कटिंग चुकीच्या चालीत दिली, पण मला असं वाटलं की बुवानी जी गवळण गाताय ती बुवा काय गवळण गातायत का पद गातायत, मला काही समजलंच नाही तो बुवा. आणि म्हणून बुवांच्या गवळणीची चाल होती की वादा न तोड, अरे वादा न तोड. म्हणून बुवा बघा तुमच्या गवळणीला कटिंग कशी आणली बघा, की कान्हा गोकुळाला नाडू तू नको. ते वव्या गायला आले लग्नाच्या. अरे कान्हा गोकुळाला नाडू नको, मग हात जोडू नको, नका बाजू, अरे हात जोडू नको मला तू सोडू नको. वा विषय कसा आहे बघा, हात जोडू नको पण मला तू सोडू नको. आणि म्हणून दुसरा विषय बुवांचा असा की बुवा असं म्हणतात, बुवा मगाशी बोलून गेले की म्हणतात माझ्या समोर म्हणतात आगावगिरी करायची नाही, असा करायचा नाही, तसा करायचा नाही. बुवा तुमच्यात जर दम असेल तर मला थांबवा. म्हणतात जर शिष्य एवढा उड्या मारत असेल तर गुरुनं पण त्याच्या आळा घातला पाहिजे. बुवा तरी अजून गुरुनं शिष्याचा कासरा जोरात धरलेला नाही. ज्या दिवशी हा कासरा सुटल माझ्याशी बारी करायचं बंद व्हाल, आज तुम्हाला सांगतोय बुवा. आणि म्हणून बुवा तुम्हाला आजही मी सांगतोय, माझं आणि तुमचं काहीच वैर नाही. तुम्ही किती तापून या, तुम्ही किती खाणं चोंदत या बुवा, मरताय नुसतं आपलं पाणी पितय है ना, चोंदतय चोंदतय खाली. किती बुवा तुम्ही उड्या मारा, किती तुम्ही काय पण करा, पण बुवा आज तुम्हाला सांगतोय, ज्या ज्या वेळी माझ्या समोर असाल तुमचं कपडं वलं मीच करीन, याच तुम्हाला सांगतोय. आणि म्हणून बघा पुढचा विषय गातोय, एक फरमाईश घेतो आणि भारी मित्रांनो थांबवतोय. म्हणून म्हणायचं बघा, हा की लांब दाढी ही वाढवून लांब दाढी ही वाढवून. म्हणून मगाशी म्हटलं थोबाड कुठे आहे आणि दाढी कुठे आहे तोच कळत नाही, आहे ना बुवा? त्याला रोज शॅम्पू लावत जा, शॅम्पू नाही तर ढेकून होती लात, आहे ना? उवा नाही व्हायच्या, उवा कशा तरी खरडवून नेतील, पण बुवा ढेकून चिकटून बसतात. म्हणून म्हणतोय की लांब दाढी ही वाढवून रूप घेतलं या जोग्यानं. काय हो मोऱ्यानो, लांब दाढी ही वाढवून रूप घेतलं या जोग्यानं, मग पतिव्रतेला फसवलं. विषय मित्रांनो आहे रावण गोसाव्याचं रूप घेऊन जातो आणि सीतामाईला पळवून येतो त्याच्या अशोकवनात. एवढाच बुवा विषय आहे ना. मग पतिव्रतेला फसवलं बघा या भीक माग्यानं. गोसाव्याचं रूप घेऊन आला, माय भिक्षा दे. माय आली लक्ष्मण रेषा वलडून, हा तिला घेऊन आला बाहेर, भीक मागा गेला, गेला सीतामाईला घेऊन. एवढाच बुवा लांब दाढी ही वाढवून रूप घेतलं या जोग्यानं, लांब दाढी ही वाढवून रूप घेतलं या जोग्यानं, पतिव्रतेला फसवलं, पतिव्रतेला फसवलं बघा या भीक माग्यानं, पतिव्रतेला फसवलं बघा या भीक माग्यानं.
पतिव्रतेला फसवलं बघा या भीक माग्यान, पतिव्रतेला फसवलं बघा या भीक माग्यान.
ओ लांब दाढी ही वाढवून रूप घेतलं या जोग्यानं, लांब दाढी ही वाढवून रूप घेतलं या जोग्यानं,
पतिव्रतेला फसवलं बघा या भीक माग्यान, पतिव्रतेला फसवलं बघा या भीक माग्यान, पतिव्रतेला फसवलं बघा या भीक माग्यान, पतिव्रतेला फसवलं बघा या भीक माग्यान.
या ठिकाणी श्री सिद्धिविनायक कलामंच दिवा आयोजित शक्तिवाले शाहीर कुमार परेशदा खोपटकर दादा आज कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तसेच तुरीवाले शाहीर अनंत चौगुले हा सामना दिनांक 27 जुलै ठीक रात्री 8:30 वाजता साहित्य संघ मंदिर गिरगाव या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी त्या कार्यक्रमाची मजा घ्यायची आहे. तसेच माझे शिष्य नवयुवा शाहीर आहेत, गोड गळ्याचे गायक कुमार वेदांजी जाधव आणि भावेश बोलिये अशा या दोन युवा शाहिरांचा कार्यक्रम 21 तारखेला विलेपार्ले शिवाजी नाट्य मंदिर मित्रांनो याच रंगमंचावरती ठीक रात्री 8 वाजता होणार आहे. तर याही कार्यक्रमाची सर्व प्रेक्षक वर्गाने मजा घ्यायची आहे. कोकणी कला लांजा राजापूर झुमन क्लब मुंबई यांचे अध्यक्ष कुणालदादा घाडी यांच्याकडून खास राजेश बुवांसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आहे आणि फरमाईश आहे एकदा तरी बायको मान. तसेच कोंडवाडी हनुमान मंडळ जय बजरंगबली कलापथक आयोजित मी शाहीर राजेश निकम आणि तुरेवाले शाहीर दाढीवालं लांबरे बुवा याच मित्रांनो रंगमंचावरती रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 ठीक सकाळी 10 वाजता याच रंगमंचावरती कार्यक्रम होणार आहे. परत मित्रांनो फक्त उद्याचा दिवस मध्ये आहे, परवा यांच्यानी माझी झोंबी परत पुण्याला होणार आहे. वा म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही मगाशी म्हटलं ना नालायकगिरी, काय म्हटले बुवा? नालायकगिरी. मला नालायक म्हणा, मला आगाव म्हणा, पण तुमच्या डोक्यावर मिऱ्या मीच वाटणार बुवा, हा तुम्ही काय विसरू नका. आणि म्हणून फरमाईश मगाशी माझे बंधू प्रवीण दादा डोईफोडे प्रत्येकाची एक एक मुकडे फरमाईश घेतो आणि बारी थांबवतो दादा. बघा मित्रांनो, जो माझा गण मी नवरात्रीमध्ये गायला होता त्या गाण्याचा एक मुकडा घेतो दादा, फक्त स्केल डी ला द्या. की करतो तुझी मी आराधना, येता चतुर्थीच्या यासना, अरे आळवितो मी शुभ दिना, आज नाचत यावे सभारणा यावे तुम्ही श्री गणा, हो यावे तुम्ही श्री गणा. या परत काळी एकला, या परत खाली, फक्त एक मुकडा काळी एकला या. सीशा सीशा हा. अरे विसरून गेली भूक अनताना, मला नाही कुणाची भान, मग तुझ्याच साठी मी मनमोहना, हा देईन माझा प्राण, हो ठेवना जाडा एकदा बाई. आणि म्हणून बुवा पुन्हा एकदा या माझ्या सर्व आयोजकांचे मनापासून आभार मानतो. या आजान कलाकाराला या सेवेची संधी दिली. जी काय वेडी बाकडी मित्रांनो सेवा झाली असेल ती तुमचाच एक लेकरू समजून गोड मानून घ्या. बुवाला पण एक माझं सांगणं आहे, बुवा तुम्ही तापून या नाही तर बुवा थापून या. बुवा तुमची आणि माझी मैत्री या कार्यक्रमापुरता बुवा तुमचा आणि माझा वाद आहे. इथून गेल्यानंतर तुमची आणि माझी बुवा मैत्री अशीच कायम राहणार आहे. आणि म्हणून तुम्हाला देखील तुमच्या दुसऱ्या फेरीसाठी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं, तुमच्या सर्वांच्या साथीनं माझा कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.